Kolhapur रत्नागिरी महामार्गाच्या चौपदरीकरणाचं काम संथ गतीनं सुरू आहे. या रस्त्याच्या खोदकामासाठी ठेकेदारानं शाहूवाडी तालुक्यातील आंबा घाटात भूसुरुंग लावल्यामुळं दरड कोसळली. त्यामुळे शुक्रवारी रात्री वाहतूक पाच तास बंद होती. Kolhapur रत्नागिरी महामार्गाच्या चौपदरीकरणाच्या कामासाठी आंबा घाटात खोदकाम सुरू आहे. घाट रुंदीकरणासाठी शुक्रवारी सायंकाळी पाच वाजता कळकदरा फाट्याजवळील डोंगर रांगेत सुरुंग लावण्यात आला होता. या सुरुंगामुळे निम्मा डोंगर रस्त्यावर कोसळला. रस्त्यावर डोंगर कोसळल्यानं ठेकेदाराची मोठी तारांबळ उडाली. तीन पोकलँड आणि एक जेसीबीच्या साहाय्यानं रस्ता मोकळा करण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. त्यामुळे वाहनधारकांना पाच तास ताटकळत बसावं लागलं. ठेकेदाराच्या मनमानी कारभाराचा प्रवाशांना आणि वाहनधारकांना फटका बसतोय. आंबा ते बांबवडे दरम्यान सुरू असलेलं महामार्गाचं काम संथ गतीनं सुरू आहे. रस्ता खोदून ठेवलाय, त्यामुळे अपघाताची संख्याही दिवसेंदिवस वाढतीये. राज्य प्राधिकरण विभागाचे अधिकारी त्याकडे लक्ष देत नाहीत, त्यामुळे नागरिक आणि वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय.